सुधारायला लागला हल्ली आणि काम.
मणक्याचं काय सांगितलं रे डॉक्टरांनी?
मणक्याचं नाही का सांगितलं?
डावाच पाय दुखतो आणि डावा डोळा दुखतो.
हां,
डोळा दुखतो का नजर कमी?
असं नजर कमी आहे त्याला, दुखत नाही पण.
datta डोळे बंद करा. datta कोरपा दृष्टी वाढून जाईल. डावा पाय डायरेक्ट दुखायचा बंद झाला बघा. चालून बघा, लांब चालून बघा, उठबाशा काढून बघा डायरेक्ट. पाय पूर्णपणे दुखायचा कमी झाला बघून खाली बसून उठून बघा. शरीरामध्ये जी काही पीडा आहे ती दत्तगुरूंच्या शक्तीने या शरीररूपी यंत्राद्वारे नष्ट केलेली. हलकं वाटतं का?
हां, चांगलं हलकं वाटतं एकदम.
पूर्ण हलका झाला का?
हां, पाय पण असं नाही का चालायला आता माझे पाय उचलत नव्हते इथे यायच्यापर्यंत म्हणलं तरी असं.
नाही, आता थोडं लांब चालून <coughs> बघा ना, चांगलं पूर्ण केलं वाटतं कसं बघा.
बघ.
दमाने बघा, काही नाही करायचे. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे.
हो महाराज, झालं.
datta कृपा होईन तुमचं असं म्हणणं आहे. नुसकानी होऊ राहिल्या.
लय नुकसानी झालेत.
datta कृपा झाली, ज्या काही नुसकानींची भरपाई निघून येईल. चतकोर भाकर घरावरती, चतकोर कुत्र्याला अर्धी गायला, एवढं चालू करा. ते चालू केल्यानंतर तुम्हाला एक 8 दिवसाच्या आतमध्ये अनुभव येऊन जाईल, म्हणजे चेंजेस होईल लगेच. पूर्ण घरातील निगेटिव्ह विचार जातील, पॉझिटिव्ह विचार तयार होतील. तुमचं असं म्हणणं आहे, मुलगा एक एक वडितो, सून एक एक वडित आणि तुम्ही एक एक वडितात. मानसिक डिप्रेशन होत राहिले, ते पूर्णपणे नष्ट होऊन जाईल. उपाय करा.
नाही असं होतं की महाराज मला पण तसंच वाटतं की नाही का असं आत्महत्या करावी किंवा काय असं, किंवा जाऊच नाही किंवा असं भयंकर विचार येतात डोक्यात असं.
ते निगेटिव्ह विचार पूर्ण जातील, पॉझिटिव्ह विचार तयार होतील. निगेटिव्ह विचार पूर्ण जातील, पॉझिटिव्ह विचार तयार होतील. उपाय करा फक्त. तिथं पितृदोषाचा प्रॉब्लेम आहे, ते उपाय सांगते घरगुती. एक वेळेस अमावस्याला यायचं, एक महिन्यामध्ये तुमचं पूर्ण फायनल होऊन जाईल, किरकोळ येईल. हे दोघांना चालतंय.
थांबा एक मिनिट, धरा एवढं खाऊन घे, पाकिट द्या त्यांना, धरा एवढं खाऊन घे. तुम्हाला दिले, तुम्हाला जाते पाकिट द्या तेवढं. बोला, नाव काय?
सुदाम शेलार.
काय समस्या? माईक घ्यायचं, बोलायचं, घाबरायचं नाही. सांगू द्या ना, तोंडाने सांगू द्या ना, काय का नाव
सुदाम शेलार.
पूर्ण सांगायचं म्हणजे बरं राहतं.
सुदाम सुखदेव शेलार, राणा बीड. समस्या म्हणजे रोज असं दारू पिल्याशिवाय म्हणजे करमतच नाही, दुसरं काय विचार.
काम काय करते सांगा.
पोलीसमध्ये.
पोलीसमध्ये. डोळे बंद करायचे. संघ कोण आला? संगतीला कोण आहे? बहीण. तुम्ही बसा काय, तुमचं काय काम नाही. डोळे बंद, चित्त स्थिर, दत्तगुरूंचं ध्यान करायचंय. dattaguru आता हृदयात बसलेले असं बघायचं. दत्तगुरूंचं ध्यान करायचं आहे. डोळे उघडायचे नाही ना, तुम्हाला एक मिनिट डोळे बंद ठेवायचे, मग दमच कुठे निघतोय. आता काय करावं? चित्त स्थिर करा, दत्तगुरूंचं ध्यान करा. dattaguru हृदयामध्ये बसलेले आहेत. तुम्ही कालच आले ना? कालच आले का आज आले?
नाही, काल.
काल. डोळे बंद, चित्त स्थिर, श्री dattaguru हृदयामध्ये बसलेले आहेत. त्रिभुवनामध्ये सर्वात श्रेष्ठ असणारे ब्रह्म विष्णू शिवात्मक शक्तींनी युक्त असणारे श्री दत्त प्रभू हृदयामध्ये बसलेले आहेत. पण श्री दत्त प्रभूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. दत्त प्रभूंच्या शक्तीनं सहस्र चक्र ज्ञान चक्रामध्ये प्रवेश करून मनामध्ये प्रवेश केलेला आहे. मनामध्ये प्रवेश करून जो काही दारू रूपी विचाराचा केर कचरा आहे तो पूर्णपणे या शरीर रूपी यंत्राद्वारे श्री दत्त गुरूंच्या शक्तीनं खेचून काढलेला आहे. ओम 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 शिव शिव शिव. डोळे उघडा आता. तुमचं म्हणणं एकाही स्वप्न पूर्ण होत नाही, मानसिक डिप्रेशन वाढत आहे मेन. सगळं काही पोटापुरता पैसा पाणी आहे पण मानसिक टेन्शन वाढत आहे. तोंडाने बोला आता असं करून काय
नाही, बरोबर.
प्रॉब्लेम असा आहे, दारूला कारण म्हणजे घरामध्ये वाद आहे जास्त प्रमाणात. कोणचे वाद आहेत?
नाही, किरकोळ वाद आहे, पण एक सवय लागून गेली.
datta कोरपा झाले, निगेटिव्ह विचार गेलेले, पॉझिटिव्ह विचार तयार होऊन जातील. दारू सोडायची का पण?
सोडायची.
शक्तिपात करणार मी आता. इथून घरी गेल्यानंतर आत्मा म्हणजे हा खरा परमात्मा राहतो, त्याला तळतळायचं नसतं. आता इथून घरी गेल्यानंतर एक डझन दारूच्या बाटल्या घ्यायच्या, घरामध्ये दिसतीन अशा ठेवायच्या. आणि दारू प्यायची इच्छा झाल्यानंतर दारू बेल धडक प्यायची. आलं लक्षात? मी आता एक शक्तिपात करणार आहे. शक्तिपात म्हणजे एक प्रकारचं ऑपरेशन होत असतं. दारू वरून पिले तर डायरेक्ट खालूनच पडणार असं आहे. औषधी दिलेली खाल्ली तर चांगलं आहे, पण जर नाही खाल्ली औषधी, समजा रस्त्याने जाताना तुम्ही फेकाटून दिली औषधी, किड्यांना खाऊ, मुंगीना खाऊ, कशा नाही खाऊ, ती औषधी तुम्हाला लागू पडणार आहे. पण दवा जर खाल्ली तर दारू पिण्याची इच्छा होणार नाही, जर नाही खाल्ली तर इच्छा होणार. आणि मी बोलल्याप्रमाणे मग जुलाब होत असतात. डोळे बंद करायचे 30 सेकंद, फक्त 30 सेकंद. ओम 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 शिव. डोळे उघडा. दत्त कृपा होऊन जाईल. दारू पिण्याची इच्छा होणार नाही. नॉनव्हेज खायचं नाही, नॉनव्हेज तेवढं धरायचं. ते औषधी जर खाल्ली तर इच्छा होतच नाही, पण नाही खाल्ली तर होणार. बरोबर आहे का नाही? नॉनव्हेज खायचं नाही, 3 वेळेस यायचं. जाते जा, या इकडं. आता सकाळी सकाळी तुम्ही गावात गेले पळून, सगळ्यांचे नंबर झाले, तुम्ही एकटे राहिले. अंगार घ्या, अंगार घ्या. सगळ्यांचे नंबर घेतले, तुम्हीच एकटे राहिले उकून. अंगारा खायचा एक मिनिट, अंगारा लगेच खायचा इथंच थोडासा जाते देतील ते. पुकारा लावा, पुकारा फटाफटा घ्या ना, स्पीडमध्ये घ्या ना. गर्दी वाढायच्या ऐवजी कमी व्हायच्या ऐवजी वाढले का आतमध्ये? बाहेरून आले कोणी?
पाठीमागे येऊन बसले.
मी तर हाय तेवढेच दिसू राहिले मला इथं, कमी कुठं
पाठीमागे येऊन बसले इकडच्या बाजूला.
कुठं कोण किती जण वाढले आतमध्ये? बाहेर जा बरं.
बिगर पावतीवाले, ज्यांच्या पावत्या उद्याच्या आहेत, ज्यांच्या पावत्या नाही आणि ज्यांच्या उद्याच्या आहेत ते बाहेर जाऊन बसा.
सांगा काय होतं,
इथे उभे राहा, नाव सांगा आणि समस्या सांगा.
प्रतिभा प्रकाश सोनटके, गाव चोंडी,
बोला.
तालुका धर्माबाद, जिल्हा नांदेड. त्रास होतो महाराज मला पुरा, असं मिरच्यासारखं आग होतो मानात, डोळ्यात, डोसकीत, वज्ज होतं डोसकं, पायामध्ये, पोटात, पुरा शरीर
काय काय दुखतं ते सांगा.
त्रास होतो पुरा. ए डोसकीमध्ये, मानत, पायात, पुरा पोटात.
दुखतं?
हा त्रास असं मिरच कसं टाकते तसं होते बघा.
बर. दत्तगुरूंचं ध्यान करा. लई ठिकाणी दाखवले तुम्ही, करणे बाधा सांगितली डायरेक्ट का नाही सांगितलेलं?
हो महाराज,
काय काय सांगितलेलं सांगा. करणे बाधा सांगितली, खाऊ घातलेलं सांगितलं, मुदतीवरलं सांगितलं, सांगितलं का?
मुदतीवरला सांगितलं महाराज.
हा, मुदतीवरलं. डोळे बंद.
dattaguru हृदयात बसलेले असं बघा, सगळं शरीर असं फुटून निघत डायरेक्ट आणि तरा तरा मुंग्या चालत्यात एका बाजूना.
घाबरं होते बघा, चक्कर. हो. हो. काम होईना शेतातलं.
डॉक्टर काय गेलं तर डॉक्टर म्हणतो मणक्यात गॅप पडला.
डॉक्टर काय औषध गोळ्या दे. हां, असं एक
काय म्हणतो?
गॅप पडला,
वर्ष.
जे तुमच्या हातात घ्या बोलायला, ते काय समजा ना.
गॅप पडला, रक्त कमी पडलं.
हा हा, ऐका ना, डॉक्टर काय गेलं तर डॉक्टर म्हणतो मणक्यात गॅप पडला, रक्त कमी पडलं.
हां
भक्त का दाखायला जावा तो म्हणतो मुदतीवरलं केलं आणि थोडे दिवस राहिले आयुष्य.
हां
बरोबर आहे का नाही?
हां, बरोबर.
डोळे बंद करा दोघं आता. आणि घरामध्ये भांडणं होत्या भयानक, असं वाटत आत्महत्याचा प्रयत्न करते डायरेक्ट.
हो. हां हां,
3 वेळेस आत्महत्याचा प्रयत्न केला त्यांना. खरं आहे का खोटं?
खरं.
रात्री 9ला भांडणं चालू झाले, ते पहाटे 3-3 वाजेपर्यंत भांडणं चालले.
हो महाराज.
तुमच्या अंगावर डायरेक्ट हात सुद्धा टाकला होता.
हो महाराज.
खरं आहे का खोटं?
खरं.
तोंडानं बोलायचं.
खरं आहे महाराज.
शेवटचं मळ्यात राहिलाय गावात, राहायला गावात आहे का मळ्यात?
हां, गावात.
गावात
काम काय करत्या?
शेतामध्ये शेती.
शेती घरचीच का?
हां, शेती करते. हां, घरची, बाहेरची काय तुटून करते.
दुसरे
हा, दत्त बाहेरची पार्टन घरची, जे जे एक जे काम येईन ते करायचं असं म्हणायचं.
हां, घरामध्ये बरकतच नाही पडत.
तेव्हा datta कृपा झाली, dattagurunच्या शक्तीनं कमाल केली. त्यांना उठवत नाही, बसवत नाही. सकाळी उठले तर असं भीतीला धरून चालतात कधी कधी. हा, त्या बाई dattaguru हृदयात प्रगट झालेले, पण dattagurunच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. शरीरामध्ये जी काही पीडा झालेली होती, पीडा पूर्णपणे शरीररूपी यंत्राद्वारे नष्ट केलेली. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मनामध्ये जो काही आजाररूपी विचाराचा केरकचरा होता तो पूर्णपणे नष्ट झालेला आहे. ओम शिव. मनामध्ये जे काही करणे बाधेचे विचार निगेटिव्ह रूपी बसलेले होते ते विचार पूर्णपणे नष्ट झालेले आहे. जे काही आत्महत्येचे विचार, आत्महत्येची स्मृती मनामध्ये तयार झालेली होती ती पूर्णपणे या शरीररूपी यंत्राद्वारे नष्ट झालेली. ओम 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 शिव शिव शिव. दोघांचे डोके मोकळे झाले बघा, पूर्ण शरीर हलकं झालं फुलासारखं.
झालेत महाराज.
उडबशा काढून बघ आता, डोके हटवून नवं झालं पाहिजे शरीर. वजन मोजून घ्यायचं आता. उडबशा उभं राहून पाय
चल बघ.
कसं आहे बघ, फार उड्या मारून बघ. अंगाला एवढी गाठ जरी असेल तर गेली की नाही पाहिजे. काय वाटतं सांग मला, काय वाटतं?
हलकं वाटते.
जे तुला काही सांगितलेलं तर खाऊ घातलं, चारलं, ते सगळं निघून गेलं शरीर. काही डोक्यात ठेवायचं नाही.
हो महाराज. हो.
रोजचं ओम गुरुदेव दत्त जप करायला लागलं तर ओम द्राम dattatreya नमः या मंत्राचा जप सगळ्यांना करायचा आहे.
हो महाराज.
पण नाही जर आला मंत्र तर गुरुदेव दत्त असं म्हणायचं म्हणून आलं लक्षात.
हो महाराज.
आणि दुःख ह्या गोष्टीचं आहे, आत्महत्येचे प्रयत्न करण्यामागं कारण लय मोठं आहे.
हो महाराज.
सरळ उभे राहा दोघं,
शेतीतलं कामच होईना आलंय महाराज मला कलासन.
ऐकून घ्या. शेतीतलं काम पण आत्महत्याचा प्रयत्न करण्यामागं काही गोष्टी अशा आहे का न बोलण्याजोग्या आहे.
हां.
खरं आहे का खोटं?
हो, खरं आहे महाराज.
पितृदोष आहे. पितृदोष असल्यामुळं प्रॉब्लेम असा झाला, जी पित्रांची जी शक्ती आहे त्या शक्तीनं यांच्या मनामध्ये प्रवेश करून काही गोष्टी निगेटिव्ह करायला लावलेल्या चुका.
हो. हो.
खरं आहे का खोटं?
हो महाराज, खरं आहे महाराज, खरं.
चुकायला लावलं तुम्हाला, ज्या गोष्टी करू नये त्या काढल्या तुमच्याकडून.
नाही. नाही नाही, खरं आहे.
खरं आहे का खोटं? आणि त्या शक्तीनं परत असं केलेलं आहे, हिच्या मनामध्ये प्रवेश करून हिच्या नजरात आणून दिल्यात.
हां, बरोबर आहे.
बराबर बराबर आहे महाराज.
खरं आहे खोटं? वार होता शुक्रवार, कोणता होता?
हां.
आठवा. शुक्रवारच्या दिवशी आत्महत्याचा प्रयत्न केलता. 9 ते 11:30चा टाइम असल.
हो महाराज.
टाइम आठवतो का?
टाईम आठवत नाही, पण हे असं होत गेलंय मला कवाई.
दत्त कोरपा दोघंही डोळे बंद करा. काही गोष्टीचा त्याला विसर पडत नाही. अचानक तिचा असा रुद्ररूप तयार होतो. तुम्ही कामावून जर आले ना, तिचं डोक्यात काहीतरी असं वेगळं भयानक चालतं.
जड जड बोलले
खरं आहे खोटं?
हो.
अंधारे.
तेव्हा पूर्णपणे विचार जाते, डोळे बंद कर. ज्या काही डोळ्यांनी गोष्ट बघितलेल्या आहेत, dattaguru हृदयात बसलेल्या दत्तगुरूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. ज्या काही गोष्टी डोळ्यांनी बघितल्या त्याचा पूर्णपणे विसर पडलेला आहे आता. ओम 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 शिव शिव शिव.
हो महाराज.
शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मनामधील निगेटिव्ह विचार पूर्णपणे नष्ट झालेले आहे. जाती उपाय येतो. हा गुण आला म्हणजे बाजूला कोणा करणी केली कोणा खाऊ घातलं त्याच्याशी काही पडलंय आपल्याला?
सांगा.
काय राहिलं
लेकरं थोडं तटच करतात बघा महाराज. दोन आहेत, एक मुलगा मुलगी आहे.
लेकरांचं?
हां, तट करते, शाळेला जायना म्हणते.
कितवीला आहे आता?
सातवीला एक.
दत्तकोर पाहून मुलांचं घेतलेलं आहे आपण प्रार्थनेत उपाय देतो. तिथं जाते होऊन जाईल.
हां.
तिथं का
पडलो इथं मारला 2-4 महिन्याचा.
लागलेलं आहे का? दुखत का? जेव्हा बंद झालं दुखायचं मागे सरकार एका जागेवर सांगायचं असं येड्यावर नाही थोडं काय जाती जाऊ पाहिजे. झालं कर तुम्हाला सांगायला मी नाही म्हणलो ना. या इकडं
समस्या सांग.
सांग.
पैसा हातामध्ये टिकत नाही सध्या.
ते घेतलं जरा एवढं खाऊन घ्या.
हजार
ते सांगते काय करायचं. जाती जाऊ उपाय देत पाहिजे.
राजूबाई भक्तराज.
दक्षिणा मला कोणीही देण्याचा प्रयत्न करू नका. ज्याला द्यायचं दान त्याने पेटीत टाकायचं. मला पैशाची अपेक्षा नाही. घ्या इकडं. ज्याला द्यायचं त्याने पेटीत टाकायचं. ते पेटी त्याच्यामुळे मला माहीत तुम्हाला द्यायचे का असं मीच घ्यायचं मीच द्यायचं बरं आहे का आता?
तुम्ही घरी द्या मला. हां, मला द्या.
ते मला द्यायला ना मीच त्यांना द्याला.
सांगतात तर का? मला तुम्ही द्या.
बरं बरं जरा
गेलं. चालतंय.
हे काही त्यासाठी दिलं ना.
सांगते.
राजूबाई भक्तराज गव्हाणे, राहणार माळेगाव, तालुका केज, जिल्हा बीड.
बरं का, मणक्यामध्ये गॅप आहे,
गुडघे दुखतात, ही हात दुखत आहेत, गुडघे दुखत आहेत.
थोडं इकडे सरका ना असं. डोळे बंद करायचे आहे.
मुलाचं लग्न होईना गेले.
डोळे बंद करा ना. मुलं किती?
दोन आहेत.
दोघांचे राहिलेले एक लग्न.
ना, एकाचं झालंय, एकाचं राहिले.
आता डोळे बंद करायचे, दत्तगुरूंचं ध्यान करायचं आहे. dattaguru हृदयात बसलेले आहेत. पाणी नाही प्यायला इथं, बाटलीच नाही माहिती. dattaguru हृदयामध्ये बसलेले आहेत असं बघायचं आहे. नाव काय सांगितलं?
राजूबाई भक्तराज गव्हाणे.
पावती तेच नाव आहे का?
हां.
पावती व
हो.
हवन केलं का आज?
केलं.
राजूबाई भक्त काय?
राज भक्तराज
भक्तराज गव्हाणे.
चित्त स्थिर करायचं.
गव्हाणे.
तुकारामचं नाव काय पूर्ण?
तुकाराम विठ्ठल गव्हाणे.
डोळे बंद करा दोघं. आता शेतामध्ये राहता ना आपल्या शेतात. डोळे बंद, चित्त स्थिर. श्री दत्त गुरूंचं हृदयामध्ये आगमन झालेले असं बघायचं. dattaguru हृदयात बसले. दत्तगुरूंच्या शक्तीनं घरामधील जी काही बाधा सांगितलेली बाधा पूर्णपणे खेचून आणून पूर्णपणे नष्ट केलेली. ओ ओ ओ शिव. गुडघ्यामध्ये गॅप आहे, डाव्या गुडघ्यामध्ये सूज आहे. हा का नाही बोला?
हो.
तोंडा जाऊ जरा मी.
हो हो, हाय.
असं सूज आहे, उठवत नाही, चालवत नाही.
हो.
दुःख दुःख होत, स्वतः स्वतःचं तोंड झोडायची वेळ येते डायरेक्ट.
हो, लईच दुखत आहे.
हा,
चालायचेच नाही.
दत्ता गुरूंच्या शक्तीनं कमाल केलेली आहे. डाव्या गुडघ्यामध्ये प्रवेश करून जी काही पीडा होती ती नष्ट केलेली.
कंबर दुखते.
datta कोरपा व्हायला बाई, कंबर बंद झाली बघा दुखायची. खाली वाका, कंबर दुख खाली वाका, कंबर पूर्ण बंद झाली दुखायची बघा. डावा हातलाही दुखतो,
उजवा दुखते, डावा नाही.
उजवा दुखतो का?
हां, डावा पाय दुखते.
कंबर बंद झाली का?
हो.
उजवा हातलाही दुखतो. माईकी काय हातात जरा बंद झाला बघा दुखायचा. dattaguru तुमच्या हृदयात बसलेले. आता खालीवर करा, नवा झाला बघा डायरेक्ट गरागर बिंगवा. काय वाटतं?
वाटतंय कमी.
हा, कमी झाला का?
कमी वाटतंय. हो.
चालून बघा, गुडघा मोकळा झाला. बरं थांब, पहिलं मुलाचं घेतो, घरातलं घेतो. या बा तुमचं म्हणणं आहे दुःख दुःख झालंय, भाऊबंद हसू राहिले नाही, हा का नाही?
बरं. हां. हो.
भाऊबंद हसू राहिले. एका मुलाचं लग्न झालं, घरामध्ये चिडचिड होऊ राहिली, दुसऱ्याचं लग्न करायचंय, घरापर्यंत कोणी येईना
हो. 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 नाही येत.
आणि दुःख या गोष्टी झालं. त्याला ज्या मुलीबरोबर लग्न करायची इच्छा होती तिचं कवाच लग्न झालं, तिला दोन मुलं आहे आता, बरोबर आहे का नाही?
हो. हो झालं. हो. हो. हो.
मुलं शाळेत जात्यात, चारचाकीत हिंडती ती, आणि याला दुःख दिलंय.
हो. हो. हो.
खरं आहे का खोटं?
खरे खरे.
तुम्हाला सगळं माहिती आहे, खरं आहे का खोटं?
हो.
पण त्याच्याशी आपल्याला मतलब नाही.
माहिती. नाही.
आता फक्त लग्न झालं पाहिजे.
हो, लग्न झालं पाहिजे.
चार नजरा पुढे जरा मुलाचं नाव सांगा.
अमर गव्हाणे.
हा, अमोल, अमर.
अमर. अमर अमर. हां.
डोळे बंद करा. जन्मतारीख तर नाही माहिती तुम्हाला?
नाही.
हा, मला माहिती नाही माहिती. चार त्याच्यामुळेच नजरा पुढे झालं. dattaguru हृदयात बसलेले, dattaguru ने जी शक्ती सोडलेली त्या शक्तीनं मुलाच्या मनामध्ये प्रवेश करून जी काही निगेटिव्ह रूपी विचाराची स्मृती तयार झालेली होती ती पूर्णपणे श्री dattaguru ंच्या शक्तीनं खेचून आणलेली. चेहरा नजरा पुढे जरा. ओम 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 शिव शिव शिव. datta कृपा होईल. जी काही बाधा आहे बाधा पूर्णपणे जाईल. घरामध्ये सुख शांती नाही. शेती किती आहे?
6 एकर.
विठ्ठलरावची प्रॉपर्टी ती विठ्ठलरावनं कमवलेली, विठ्ठलरावने कमवलेली आहे, पण त्याला मुक्ती भेटलेली नाही.
हो.
त्यामुळं घरामध्ये शांतता राहत नाहीये. datta कृपा होईल. एक वेळेस अमावस्याच्या हवन द्यायचं, आता फरक पडून जाईल लगेच, दुखणं जाईल, मानसिक डिप्रेशन निघून जाईल. एक महिन्यामध्ये 80% फरक पडून जाईल. यांना गुडघ्याचं ऑपरेशन सांगितलेलं आहे डॉक्टरांनी, सांगितलं का?
हो, सांगितलेलं आहे. हो.
ऑपरेशन datta कृपेने टळून जाईल. दवा आणि दुवा या दोन्हींच्या माध्यमातून. हा, जाते उपाय datta कृपा होऊन जा.
हो. माझं बी इथून होय साहेब,
सांगा ना.
काय
माझं बी इथून खाली सगळं जाम राहतंय आणि काही बी करायला गेलं तरी आडवंच येते.
मग अशी अंगारा दिला नाही? नाही नाही, हा जा.
माझं इथून खाली सारखं जाम राहतंय.
dattaguru ध्यान करा. dattaguru हृदयात बसले, dattaguru ंच्या शक्तीनं शरीरामध्ये रोमा रोमामध्ये प्रवेश केलेला आहे. पूर्णपणे मोकळं झाला बघा शरीर, उठवत बसवत नाही ना.
हां.
हे माईक घ्या हातात.
नाही नाही नाही, दोन नंबर आहे फक्त. तुम्ही त्यांची समस्या सांगू शकता. तुम्ही या बाहेर
त्यांच्याकडे जा, उपाय सांगतील ते.
बसा बाहेर.
त्यांच्याकडे जा, तिकडे जा, तिकडे तिकडे इकडे इकडे ते सांगतील उपाय. त्यांच्याकडे सांगा काय असेल ते.
इकडे इकडे तिकडे जा तिथं.
दुसरं काय दुखत सांग.
dattagurunच्या शक्तीना रोमा रोमामध्ये प्रवेश करून जी काही पीडा होती ती सर्व पीडा.